तुम्ही माझ्या आई बहिणी काढताय तशा मलाही तुमच्या आई बहिणी काढता येत्या, पण मी माझ्या जातीचा प्रश्न मांडतोय यूट्यूब चॅनलवरती, माझ्या यूट्यूब फॅमिलीवरती. मी दुसऱ्याच्या जातीबद्दल आजपर्यंत बोललो नाही, कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये अठरा पगड जातीचे लोक आहेत. तुम्ही जर अशा वाईट कमेंट वगैरे करत असतील तर त्यांना धडा शिकवण्यासाठी मीही तुमच्या आई बहिणी काढू शकतो, पण ती माझी संस्कृती नाही. आणि जे मी मत मांडतोय संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून किंवा अठरा पगड जातीचा त्याच्यात प्रश्न येत नाही, पण मी माझ्या जातीचा प्रामाणिकपणाने काम करतो. आणि तिथं जर कधी तुम्ही मला अशा जर कधी गोष्टी करत असाल तर मीही त्याच्यावर विचार करणारच ना, कारण की सगळ्यांना त्याच्या त्याच्या जातीचा मत मांडण्याचा अधिकार आहे. आणि त्या गोष्टी जर कधी माझ्या जातीबद्दल घडत असतील तर मी तिथं माझं मत मांडणारच. पण अशा भिकार चोटांनी माझ्या यूट्यूब यूट्यूब फॅमिलीच्या बद्दल किंवा माझ्या जातीबद्दल जर कधी अपशब्द वापरत असेल तर मी तिथं वाईट कमेंट नक्कीच करणार. पण माझी जी संस्कृती आहे ना ती माझ्या आईवडिलांनी मला ती शिकवलीच नाही तुमच्यावानी गद्दड.